जळगाव जिल्हा कारागृहात पुन्हा राडा. जळगाव जिल्हा कारागृह पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. कारागृहातील बंदिवान कैद्यांच्या दोन गटात हाणामारी झाल्याची घटना शुक्रवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास घडली. कारागृहात झालेल्या वादात एक बंदिवान कैदी जखमी झाला असून त्याला उपचारार्थ जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सचिन सोमनाथ गायकवाड असे जखमीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार जळगाव उपजिल्हा कारागृहात शुक्रवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास कॅन्टीनचा सामान देण्याघेण्यावरून बॅरिकेड क्रमांक एक ते चार आणि नऊ ते बारा मध्ये असलेल्या बंदिवान कैद्यांमध्ये वाद झाला. सुरुवातीला शाब्दिक वाद झाला, त्यानंतर हा वाद वाढल्याने कैद्यांच्या दोन गटात हाणामारी होऊन दगडफेक करण्यात आली. कारागृहात बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणचे दगड कैद्यांनी वापरले. या दगडफेकीत सचिन सोमनाथ गायकवाड या तरुणाच्या डोक्याला दगड लागल्याने तो गंभीर जखमी झाला. घटना घडल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्यासह पोलीस मुख्यालयातील क्यू आर टी पथक घटनास्थळी दाखल झाले. जखमी कैद्याला तातडीने रिक्षातून शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. जिल्हा कारागृहात नेहमीच काही ना काही होत असून अधिकाऱ्यांचा वचक नसल्याने हे प्रकार घडत असल्याचे बोलले जात आहे.